नमस्कार, आज आपली रेसिपी खूप उत्तम होणार आहे, खूप छान इंग्रेडियंट्समध्ये. आणि का तर कारण आज आपण dabaparti करतोय, तर डब्बा पार्टीसाठी खूप मस्त मजा, एन्जॉयमेंट. हा फुल व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि या एन्जॉयमेंटला तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. कारण आम्ही तर करतेच आहे, माझ्यासोबत तुम्हाला पण एन्जॉय करण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तर आपण घेतलेले वांगे, वांगीसाठी छानपैकी dabaparti करतोय, तर त्यासाठी आपण ही रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्हाला आवडलीस तर तुम्ही नक्की त्याला लाईक करा. आपण शेंगदाणे भाजून घेतले आहे, खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं, आलं लसूण आणि कांदा, हे सगळ्यांची पेस्ट करायची आहे. अगोदर आपल्याला शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले आणि ते नंतर जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. तर मस्तपैकी असे आपल्याला बाकीचे सुद्धा जे इंग्रेडियंट्स आहेत ते छान पेस्ट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की मस्तपैकी ही वांगं म्हणजे काटेरी वांगं कसं होणार आहे ते. पेस्ट छान रेडी झालेली आहे. आता आपल्याला एका टोपामध्ये म्हणजे एका भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये जिरं छान गरम तळतळू द्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता आपल्याला 3-4-5 पानं म्हणजे 5-6 पानं तर ॲटलिस्ट तुम्ही घ्याच, तर त्यानेसुद्धा खूप छान एक फ्लेवर येतं आपल्या ग्रेव्हीला. तर मसालासुद्धा आपला जो फाईन मसाला आपला तो छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा लसूण मसाला. तर कांदा लसूण मसाला टाकला तर वांगी उत्तमच होते. तर तुमच्याकडे रेडीमेड कांदा लसूण मसाला असेल तर तो नक्की घाला आणि छान मस्तपैकी अशी तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपली परतून घ्या. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे जे आपण वाटण करून घेतले जाडसर तो सुद्धा त्यामध्ये ॲड करायचा आहे. तर शेंगदाणे अगोदरच का घालायचे असा तो प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर मी अगोदर टाकले, कारण त्या नंतर आपण ग्रेव्हीच्या नंतर टाकलं तर त्यामध्ये तेल व्हाईट आपली ग्रेव्ही होणार. तर व्हाईट न होता ती छानपैकी रस्सेदार आणि तरीदार अशी आपली रेसिपी दिसली पाहिजे. त्यामुळे आपण अगोदर शेंगदाणे छान तेलामध्ये परतून घेतले आणि म्हणून ग्रेव्ही जशी आहे तशीच राहणार, त्याचं व्हाईट किंवा असं फरक होणार नाही ग्रेव्हीमध्ये. तर त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकलं आहे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. अशा प्रकारे छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर लाल तिखटाचं प्रमाण थोडं मी जास्त केलेलं आहे, कारण गावठी आपल्याला वांगी आहे आपली आणि विदर्भातले लोकसुद्धा आलेले आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याला ही रेसिपी छानपैकी विदर्भ स्टाईलमध्ये करायची आहे. त्यामुळे आपण तिखटाचं प्रमाण थोडं वाढवलेलं आहे. तर याच्यामध्ये टाकलं आहे धनिया पावडर, हळद आणि लाल तिखट थोडंसं 1 चमच टेबलस्पून आणखीन ॲड केलेलं आहे. आणि छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ आपण घातलं आहे. छान मस्तपैकी रगडून रगडून छान असं छानपैकी मस्त मसाला रेडी करून घ्या आणि त्यानंतर पाणी ॲड करा.
छान थोडं पाणी टाकून टाकून त्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे. छान मस्त जेवढं हवे आहे स्टार्टिंगला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. म्हणजे एक ग्लासच्या थोडंसं कमी, म्हणजे अर्धा ग्लास तुम्ही स्टार्टिंगला वापरा, नंतर मग तुम्हाला परत टाकायचंच आहे. तर मी छान मस्त की तेल सुटेपर्यंत पाणी मसाला होऊ दिलेला आहे आणि मस्त तेल सुटलं आहे. आणि त्यानंतर आपलं त्यामध्ये ॲड केलेत वांगी, जे आपण छान भेगामध्ये पाडलेल्या होत्या आणि मस्तपैकी असा कलर तुम्हाला दिसत असेलच आलेला. तर त्यामुळे खूप सुंदर असा सुगंध आलेला आहे आणि खूप छान मस्त ग्रेव्हीसुद्धा झालेली आहे. अशी ग्रेव्ही तुम्हाला करायची असेल तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने करा आणि खूप छान मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी आणखीन ॲड केलेलं आहे वांगी शिजण्यासाठी. फायनली मस्तपैकी ग्रेव्ही रेडी झालेली आहे. वांगीसुद्धा शिजत आहेत. तर याला 5-7 मिनटं याला अशी वाफेवरती होऊ द्यायचं आहे. वरती पाणी ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. तर 5-7 मिनिटानंतर मी परत तुम्हाला दाखवते ही ग्रेव्ही म्हणजे ही वांगी आपल्याला कशी तयार झालेली आहेत आणि रेसिपीसुद्धा. हे बघा मस्तपैकी ग्रेव्ही झालेली आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर सर्व करतोय. तर अशा प्रकारे ही रेसिपी तुम्ही तयार करा, नक्कीच खूप छान आणि उत्तम होणार आहे. तर ही डबा पार्टीसाठी आपली रेसिपी म्हणजे वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. आणि आता आपल्याला करायचं आहे मस्त एन्जॉय. आपण चाललो चापर्डाला.
काय कॅन इकडे घ्या ना जराशी.
तुम्हाला कळालं असेलच आम्ही कुठे चाललो. तर छानपैकी टेम्पो बुक केला आहे. त्या टेम्पोमध्ये आम्ही सगळे फॅमिली एन्जॉय करत आहे. तुम्हाला पण घेऊन चालले अशाच प्रकारे मस्त एन्जॉय करायला. तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गणपती बाप्पा
तुम्ही हे ना
मला हात पकडू राहिला, मला पाय.
लहानपासून मोठ्यापर्यंत सब पिकनिक पार्टी. इधर है बच्चे पार्टी.
ए बच्चा वाटी.
दिसते का? चलो चलो. आम्हाला चांगली आली इकडून मस्त. अरे हमने
आमचे
बरं ना.
पोलीस के डंडे एक गाणं म्हणा.
देवा.
पोलीस के डंडे एवढा काय
बसली का खाली?
उद्या आजी तेच म्हटलं, माझी चप्पल मी खालीच काढली होती. आई बाबाचा आशीर्वाद, आई साहेबाचा करवाए, कुछ कुछ होता है.
काढला.
कमल मनुष्य कैसे न जाने कैसे टीचर ने पेपर बनाए, अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूँ आए, कुछ कुछ होता है. सिंगर कई बतिया मिलाए,
तूने किया जादू.
टमाटर में लात मारी, बेदर में लात मारी, चाय में गिरा आलू, बिना चप्पल के ही चला भालू. लाल टमाटर जेल जाना है, पुलिस के डंडे खाना है, लाल टमाटर. मी किती घाबरलो, डायरेक्ट ट्रक समोर मला ठोकली का काय आता गाडी?
हमने दिया है जीवन अपना
सारा सनम, ओ जीवन अपना सारा सनम.
म्हणू लागा की.
प्यार वो तो ये तुझसे इश्क है तू हमारा सनम.
हाय, म्हणू लागलं तुला का?
हमारा सनम.
काय आलं तुला?
होता है.
जरा याला
जन्मों के साथी हम साथ साथ हैं, दिया और बाती हम साथ साथ हैं, फूलों में खुशबू में खुशबू हम साथ हैं, जन्म के साथी हम साथ साथ हैं, दिया और बाती गोकुळचे गाणं जमुना
आडवा आडवा भैया
तेरा कन्हैया संग मुझे मेरी पकड़िए भैया, संग मुझे लड़ता है संग मुझे लड़ता है, राम जी की कृपा से मैं की राम जी की कृपा से। नाचा ना तुम्हाला मस्त नाचते. आता या गाडीत कशी नाचू मग?
हे डान्सर आहे, हे डान्सर
मरना है आजा.
उडी मार, उडी मार.
आई कोई परी बोले आई कोई परी
गेला घेऊन गेला घेऊन. गेला
मेरा दिल बेकरार हो गया, ऐसा लगता है मुझे प्यार हो गया. सारी सारी
चापर्डा.
पोहोच गए, पोहोच गए. वेळ माहित पण नाही पडला.
हे बेटा.
हा.
अरे चला, स्टॉप खाऊया. माझं मंदिर आलं, माझं मंदिर आलं. मी चायनीज आहे ना.
नमस्कार, मी कविता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहे चापर्ड्याला. चापर्डा हा यवतमाळमध्ये आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तर हे छान पार्कचं ठिकाण आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघत असाल, हे गेट आहे, मेन गेट. तर मेन गेटच्या आतमधून आपण जाऊया आणि बघूया आतमध्ये काय आहे आणि कसं आहे ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके. इथे दोन साईडला छान असं सिंहाचे हे लावलेले आहेत आणि हा मोठा मेन गेट आहे. आता आतमध्ये गेल्या आमचे सगळे मंडळी आतमध्ये गेलेत. चला,
नाही नाही.
इथे साईडला असं छान असं हे केलेलं आहे, Dragan लावलेलं आहे दोन साईडने. या साईडला गाडी पार्क पण आहे आतमध्ये.
बसून फोटो काढू. हे माणसं आले नाही का कोण?
ना काय मागे असतील कोण. तर ट्रेडिशनल सोल्युशन लॉंग बो. हाय.
हे डुगू भी करता है.
<laughs>
हाय डुगू आहे काय?
पाण्याची सोय पण आहे. पाण्याच्या कॅन तिथे लावलेले आहेत. तिथे चेअर्स आहेत आणि छान असा परिसर आहे गार्डनचा. इथे हा स्तंभ लावलेला आहे, आर्य पाळा.
छान मस्त गार्डन आहे. आतमध्ये काय आहे इथे? या साईडला टॉयलेट आहे, शौचालय या साईडला दिलेलं आहे. आणि खूप छान असं मोठं गार्डन पण आहे, छान ग्रीनरी आहे सगळीकडे. आणि तर आम्ही सगळे त्या साईडला चाललो आहे, म्हणजे तिथे नदी आहे असे म्हणतायत मुलं, तर बघूया. इथे पण आहेत रूम्स वगैरे आहेत वाटतं आणि बांधकाम चालू आहे त्याचं. केळीची झाडं आहेत, सागाचं आहे, आंब्याचं आहे, बरेच भरपूर झाडं आहेत. कुठे आहे पाणी? हे बघ कसे लावलेले तिथे, जुने डायनासोर्स आहेत ते, डायनासोरचे केलेले.
बाई, पोरायचं तर पहिलं काम.
ते इकडे पाणी नदी आहे ना, ही नदी वाहून आहे ते तिकडच्या साईडला
पोरं पाय खाली गेले एकदम.
पाईपलाईन पाण्याची मधून.
रेती.
छान झाडं अशी लावलेली आहेत मस्त लाईनशीर. काय मासोळ्या माशा माशा दिसला?
हो, हे एवढा रे माशा.
श्लोक, श्रेयांक आणि बाकीचे आमचे सगळे मुलं खाली गेले होते. काय दिसलं तुम्हाला तिथे? मासे आहेत का? हा हा हा, मासे आहेत ते बघ दिसतात. ए नको बेटा.
हे पूर्ण अशी नदी आहे.
एवढी भीती आहे तू या ना खाली.
इथे बांधकाम चालू आहे. आता मी खाली जाते मुलांकडे. रस्त्यातून आपण चाललो आहे. चलो हाय, चला चला खाली.
हाय. डुगू कुठे? डुगू, अरे नाही, इकडून रस्ता आहे.
हं?
तिथेच थांब.
ओ या इकडं. तुम्ही काय
थांब ना तिथं.
अरे या ना.
अरे जाण पाण्यात.
खेकडाचाच नांगा सुटला ना. आमच्या अंकल म्हणता घे ना फ्री मध्ये भेटायला मसल्या कपडे कुठं आमचे?
ए नको नको, व्यवस्थित इथं कर ना.
नाही घुसलं.
ते तेलकट आहे, पांढरा ते नाही ना, मस्त नाही नाही, मस्त आहे ना.
काही असं ना गौराव द्या.
एवढं एवढं इथपर्यंत पाण्यात आल्यासारखं मजा येते बसून.
तुला मजा येते. आला सरसर मग बोलते यायची मजा येईल मग. मग तिकडून भीती नाही वाटत हो, पाण्यात पाय तर टाका.
डुगुले डुगुल काय नाही झालं पाहिजे, तुम्हाला काय झालं चालते.
आमची जुती आहे ओली होते. हो ना, फर्स्ट गेलो नाही.
माती रे मातीले दिसत नाही पाणी.
गोटी छान आहे पण इथले पण.
हे ओलं होईल बरं. कुठे
तिकडे
कुठे आहे हे?
बदका इकडे आहे बघ, ये इकडे ये.
पाय घसरत पण येते.
रेती ना.
अरे <laughs> मागे लागले ते ना.
Pack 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 pack.
टाक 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 टाक.
हला रे हला.
माग लागते बरं का.
Pack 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 pack.
ते बघ दगडच आहे हे तो बघ, तो बदक बघ कसं करतो खाली बघा.
हे बघ, हे बघ, दाखव ना खाली करून असं पाण्याची इथे. ते बघ ना पाय कसे करतायत ते बदक.
इथे अंगा मी करायला गेली जाईल येईल अंगावरती.
हे बघ, हे बघ, इथून दिसतं ना. fish खातात काय?
माग लागते बरं ते. आमच्याच मागं लागलं होतं ते.
मम्मी पॅक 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 पॅक. हा हा बदक लागला होता आमच्या मागे धावत धावत. हा ते फिरतं.
खायला पाहिजे रे त्याला, आपल्याकडे काही नाही ना खायला द्यायला त्यांना.
आहे ना मासे किती भरपूर आहे, मोठे मोठे भरलेले.
अरे का त्यांच्या आपल्याकडे असेल तर काय बिस्किट पाहिजे.
तोंडच ना उघडत ते ना आपण
अबे आले मांग लागते बाबा.
नाही काय नाही करत, नाही येत नाही येत.
मम्मी
<laughs> मागे लागले, मागे.
अरे
<laughs>
फोटो काढा ना आमचे. मी तर चड्डीच नाही घातली. चड्डी
ए सगळेजण मस्त इथं पाण्यातून फोटो घ्या.
तू चड्डी घातली का? चड्डीच नाही.
ओय मंक्या आपली तिथंच आहे.
तुम्ही असे दोघी हे करा आणि पाण्यात फेकताना तर पुढे फेका.
व्हिडिओ काय व्हिडिओ, व्हिडिओ काय व्हिडिओ.
आणले का मासे त्यात आहे?
नाही घेऊ नका देऊ बरं यांनी, ऐकत नाही ही अंशू.
इथं नाही कचरा आहे त्याच्यात, कचरा आहे.
तुम्ही गेला.
म्हणून
ते खायसाठी येते ते.
काय होतं ते पाहू. तुझे मित्र बोलत आहेत तुला. काय होतं ते पाहू.
कधी बघितलं होतं तू?
असं काय?